कापसासारखा मऊ मस्त टम्म फुगलेला दहीवडा कसा बनवायचा ते पाहूयात. या पद्धतीने बनवलेले दहीवडे अतिशय मऊ बनतात आणि आतून सुद्धा मस्त जाळीदार बनतात. रंगपंचमीच्या निमित्ताने किंवा उन्हाळ्यामध्ये कधीही वडे तुम्ही बनवू शकता. आणि यासोबत लागणारी मस्त चटपटीत चिंचगुळाची चटणी आणि हिरवी चटणी कशी बनवायची ते सुद्धा पाहूयात. अतिशय सोप्या पद्धतीने हे दहीवडे बनवून तयार होतील. चवीला इतके छान बनतात की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने खातील. महत्त्वाचं म्हणजे हे दहीवडे बनवून तुम्ही स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता आणि पाहिजे त्यावेळी यावरती दही आणि वेगवेगळ्या चटण्या घेऊन सर्व करू शकता. आता याचं जे बॅटर असतं ते मेदूवड्याच्या बॅटरपेक्षा थोडंसं सैलसर असतं, त्यामुळे हाताने सोडताना हाताला चिकटून राहू शकतं किंवा तेल बाहेरसुद्धा उडू शकतं. तर त्यासाठी तेलामध्ये हे बॅटर सोडण्याची मस्त ट्रिकसुद्धा पाहूयात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये एक कप अख्खे उडीद घेतलेले आहेत. याऐवजी एक कप उडदाची डाळसुद्धा वापरू शकता. दोन ते तीन वेळा उडीद स्वच्छ धुवून घ्यायचे. हे व्यवस्थित बुडतील इतपत यामध्ये पाणी घेतलं. यावरती झाकण ठेवून रात्रभर हे भिजवून घ्यायचं. वडे बनवताना हे पाच ते सहा तास भिजवून घेतात, पण उन्हाळ्यामध्ये रात्रभर ही डाळ किंवा अख्खे उडीद भिजवून घ्यायचे, म्हणजे वडे पचायला सुद्धा हलके बनतात. जास्त वेळ भिजवल्यामुळे डाळ सुद्धा मऊ पडते आणि त्यामुळे वाटून घेताना सुद्धा अगदी बारीक पेस्ट बनून तयार होते. चिंच गुळाची चटणी बनवण्यासाठी एका वाटीमध्ये थोडीशी चिंच सुद्धा भिजत ठेवलेली आहे. या दोन्ही गोष्टी रात्रभर भिजवून घ्यायच्या. आता दुसऱ्या दिवशी सकाळी सुरुवातीला चिंच गुळाची चटणी करून घेऊयात. तर हे पहा, रात्रभर चिंच चांगली भिजलेली आहे, मऊ पडलेली आहे. पाण्यासहितच ही चिंच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली. दोन वेळा मिक्सरला फिरवून घेतलं, अशी पेस्ट करून घेतली. आता ही पेस्ट आपल्याला गाळून घ्यायची, म्हणजे चिंचेच्या काड्या किंवा काही कचरा असेल ते सुद्धा बाजूला होईल. ही जी चिंच गुळाची चटणी आहे ती एकदा बनवून ठेवली तर आठवडाभर चांगली टिकते, त्यामुळे जास्त प्रमाणात सुद्धा बनवून ठेवू शकता. तर हे पहा, हे गाळून घेतलेलं आहे आणि चिंचेचा पल्प आता निघालेला आहे. थोडंसं पाणी वापरून हे व्यवस्थित मिक्स सुद्धा करून घेऊ शकता. आता हा चिंचेचा पल्प पॅनमध्ये काढून घेतला. यामध्ये पाव कप चिरून घेतलेला गूळ घेतला. त्यासोबतच एक चमचा काश्मीरी लाल तिखट, पाव चमचा सुंठीची पूड आणि पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतली. अर्धा चमचा यामध्ये काळं मीठ घेतलं. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. मंद आचेवरच ही चटणी आपल्याला शिजवून घ्यायची. एकदा गूळ विरघळला की मंद आचेवरच हे शिजवून घ्यायचं. तर फक्त पाच मिनिटे हे शिजवून घेतलेलं आहे, इतकं घट्टसर व्हायला हवं. पूर्णपणे थंड झाल्यानंतर ही चटणी काढून घेतली. मस्त चटपटीत ही चटणी बनून तयार झाली. हिरवी चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटीभर कोथिंबीर घेतली. यामध्ये एक इंच आल्याचे काप, दीड चमचा इथे मी पुदिन्याची पावडर वापरलेली आहे. थोडीशी पुदिन्याची पानेसुद्धा वापरू शकता. अर्धा चमचा काळं मीठ, दोन हिरव्या मिरच्या यामध्ये घेतलेल्या आहेत. चटणीला मस्त हिरवागार रंग येण्यासाठी यामध्ये थोडासा बर्फ घ्यायचा, पाणी न घालता याची चटणी करून घ्यायची.
तर मस्त हिरवीगार झणझणीत अशी ही चटणी बनवून तयार झाली. तर यासाठी लागणाऱ्या दोन्ही चटण्या बनवून तयार झालेल्या आहेत. अख्खे उडीद सुद्धा रात्रभर चांगले भिजलेले आहेत, मस्त मऊ झालेले आहेत. यातलं पाणी काढून घेतलं आणि एकदा स्वच्छ धुवून घेतलं. आता थोडी थोडी डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. यामध्ये दोन हिरव्या मिरच्या आणि एक इंच आल्याचे काप घेतले. पाणी न घालता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे वाटून घेताना मिक्सरचं भांडं गरम होऊ नये आणि डाळ अगदी बारीक वाटून होण्यासाठी यामध्ये बर्फ घ्यायचा. तर तीन ते चार आईस क्यूब्स घेऊन अगदी बारीक पेस्ट होईपर्यंत हे वाटून घ्यायचं. बर्फामध्ये जे पाणी असतं त्यामध्येच हे व्यवस्थित वाटून होतं. यामध्ये बर्फ घेतल्यामुळे मिक्सरला लोडसुद्धा येत नाही, मिक्सरचं भांडंसुद्धा अजिबात गरम होत नाही आणि हे पहा इतकी बारीक अशी ही पेस्ट तयार होते. अशी जर बारीक पेस्ट असेल तर वडे अगदी परफेक्ट बनतात, मस्त टम्म फुगतात सुद्धा. वडे कापसासारखे मऊ होण्यासाठी ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. थोडी थोडी डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायची, यामध्ये बर्फ घेऊनच याची पेस्ट करून घ्यायची. तर हे पहा इथे मी थोडंसं मोठं मोठंच वाटून घेतलेलं आहे, असं आपल्याला दरदरीत वाटून घ्यायचं नाही. तर हे पहा हे असं मऊ लोण्यासारखं आपल्याला वाटून घ्यायचं आहे, अशीच पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये किंवा परातीमध्ये हे बॅटर काढून घ्यायचं. यामध्ये एक ते दीड चमचा काळं मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरे घेतले आणि थोडासा हिंग घ्यायचा, म्हणजे हे वडे पचायला सुद्धा हलके बनतात. आता हे आपल्याला सात ते आठ मिनिटे एकाच दिशेने हातानेच फेटून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये हवा तयार होते, हे बॅटर अगदी फ्लफी बनतं, अतिशय हलकं फुलकं बनतं. ह्या स्टेपमुळे वडे आतून मस्त जाळीदार व्हायला खूप मदत होते. फ्लफी होईपर्यंत सात ते आठ मिनिटे हे हातानेच फेटून घेतलेलं आहे. हे बॅटर तयार झालेलं आहे की नाही हे समजण्यासाठी दोन ट्रिक आहेत. तर त्यासाठी पळी पाण्यामध्ये बुडवून घेतली, थोडंसं बॅटर यामध्ये काढून घेतलं. पळी अशी उलटी केल्यानंतर लगेचच हे बॅटर खाली पडतं. पळीला पाणी लावलेलं असल्यामुळे बॅटर पळीला चिकटून राहत नाही. दुसरी ट्रिक म्हणजे पाण्यामध्ये थोडंसं हे बॅटर घेतलं, हे बॅटर तळाला न जाता पाण्यावरती तरंगतं, म्हणजे हे बॅटर अगदी परफेक्ट तयार आहे, फ्लफी बनलेलं आहे आणि हलकं फुलकं आहे. आता लगेचच हे वडे तळायला घेऊयात. हातावरती तेल उडू नये त्यासाठी पळी पाण्यामध्ये बुडवून घेतली. एक ते दीड चमचा हे बॅटर पळीमध्ये काढून घेतलं आणि या पद्धतीने तेलावरती ही पळी अशी उपडी करायची. तर हे पहा लगेच हे बॅटर तेलामध्ये व्यवस्थित पडतंय आणि वड्याला मस्त गोल गरगरीत आकार सुद्धा येतोय. सुरुवातीला तेल कडकडीत गरम करून घ्यायचं, त्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची. तर हे पहा तेलामध्ये सोडताच हे वडे मस्त फुगतायत. वड्यांच्या खालच्या बाजूचा थोडासा रंग बदलला की पलटून घ्यायचे. हलकासा रंग बदलेपर्यंत लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला तळून घ्यायचेत. तेलातले बुडबुडे कमी आले, हलकासा रंग बदलला की हे काढून घ्यायचे. पळीच्या साह्याने हे बॅटर सोडून घेतल्यामुळे हातावरती तेल उडायची शक्यता राहत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वड्यांना सुद्धा मस्त गोल गरगरीत आकार येतो, वडे चपटे झाल्यासारखं होत नाही आणि मस्त टम्म फुगतात. तर हे पहा मस्त टम्म फुगलेले हे वडे तयार झालेले आहेत. तर याच पद्धतीने प्रत्येक वेळी पळीला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, तेलाचा अजिबात वापर करायचा नाही. एक ते दीड पळी बॅटर पळीमध्ये घ्यायचं आणि या पद्धतीने तेलामध्ये सोडून घ्यायचं. अतिशय सोपी पद्धत आहे, एकदा तुम्ही करायला गेलात तर पटकन हे वडे तयार होतील.
या बॅटरमध्ये बेकिंग सोडा, इनो काहीही घालायची गरज लागत नाही. बॅटर व्यवस्थित फेटून घेतलेलं असेल तर सगळे वडे असे मस्त टम्म फुगलेले बनतात. तर हे पहा, सगळे वडे तळून घेतलेले आहेत, थोडेसे थंड झालेले आहेत. तर हे पहा, कापसासारखे मऊ नाजूक मस्त टम्म फुगलेले आणि आतून अतिशय जाळीदार हे वडे बनून तयार झालेले आहेत. पूर्णपणे थंड झाल्यानंतर हे वडे एखाद्या झिपलॉक बॅगमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तळलेले असल्यामुळे भरपूर दिवस चांगले राहतात. दहीवडा बनवायचा असेल तर पाहिजे त्यावेळी यातले थोडेसे वडे काढायचे, पाण्यामध्ये थोडा वेळ भिजवायचे, यावरती दही घ्यायचं, चटण्या घ्यायच्या, थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायचे आणि थंडगार दहीवडे सर्व करू शकता. किंवा दहीवडा बनवायचा नसेल तर असेही हे वडे चवीला अतिशय छान लागतात. नारळाच्या चटणीसोबत सुद्धा चवीला मस्त लागतात. आता दहीवडे बनवतोय त्यामुळे एका मोठ्या भांड्यामध्ये थोडंसं कोमट पाणी घेतलं. पाणी जास्त गरम किंवा थंड नसावं. यामध्ये एक चमचा काळं मीठ घेतलं, थोडासा हिंग घेतला, बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर घेतली आणि हे मिक्स करून घेतलं. आता हे वडे आपल्याला या पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत ठेवायचे आहेत, म्हणजे यामध्ये पाणी मुरलं जातं आणि मस्त थंडगार वडे आपण सर्व करू शकतो. तर पाहिजे तेवढे वडे पाण्यामध्ये असे भिजत ठेवायचे. हे वडे अगदी हलके फुलके असल्यामुळे पाण्यामध्ये बुडत नाहीत, त्यामुळे यावरती एखादी प्लेट अशी झाकून दाबून घ्यायची किंवा प्लेटवरती थोडा वेळ एखादी जाड वस्तूसुद्धा ठेवू शकता, म्हणजे वडेसुद्धा पाण्यामध्ये बुडून राहतील आणि व्यवस्थित भिजले जातील. आता यासाठी लागणारं दहीसुद्धा बनवून घेऊयात. तर त्यासाठी एक कप ताजं दही एका चाळणीमध्ये काढून घेतलं. यामध्ये एक चमचा पिठी साखर घेतलेली आहे किंवा साखर घेऊ शकता, अर्धा चमचा काळं मीठ घेतलेलं आहे. तर या पद्धतीने हे सगळं आपल्याला गाळून घ्यायचं आहे. यामुळे दही फेटत बसायची गरज लागत नाही. चाळणीमध्येच हे असं गाळून घेतल्यामुळे दह्याला मस्त टेक्स्चर येतं, साखर आणि मीठसुद्धा व्यवस्थित मिक्स होते. तर हे पहा, दही फेटून न घेता असं गाळून घेतल्यामुळे अगदी परफेक्ट याला टेक्स्चर आलेलं आहे. दहीवड्यासाठी थोडंसं गोडच असं दही वापरतात, त्यामुळे थोडीशी पिठी साखर यामध्ये घातलेली आहे. पंधरा मिनिटे हे वडे पाण्यामध्ये भिजवून घेतले. पंधरा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता वडे आणखी फुगलेले आहेत, कारण वड्यांनी पाणी शोषून घेतलेलं आहे. वडे आतून मस्त जाळीदार बनलेले आहेत, त्यामुळेच हे वडे इतकं पाणी शोषून घेतात. तर हे पहा, वडे अगदी परफेक्ट बनलेले आहेत, त्यामुळे पाणीसुद्धा व्यवस्थित शोषून घेतलेलं आहे. पाण्यामध्ये भिजवून घेतल्यामुळे हे आणखी मऊ होतात, अतिशय नाजूक हे वडे बनतात. दोऱ्याने सुद्धा कापता येतील इतके हे नाजूक कापसासारखे मऊ होतात. सगळे वडे पाण्यातून काढून घेतले, मस्त टम्म फुगलेले आहेत. आता जितके तुम्हाला दही वडे बनवायचे असतील तसं हे प्लेटमध्ये सेट करून घेऊ शकता. सुरुवातीला यावरती चांगलं फेटून घेतलेलं दही काढून घ्यायचं. दही वडे असल्यामुळे यामध्ये दह्याचा जास्त वापर होतो, त्यामुळे जास्त दिवसांचं दही यामध्ये अजिबात वापरायचं नाही, ताजं ताजं दही वापरायचं, म्हणजे दही बाधतसुद्धा नाही आणि उन्हाळ्यामध्ये मस्त थंडगार हे दहीवडे आपण खाऊ शकतो. तर सगळ्या वड्यांवरती सगळं बनवलेलं दही काढून घेतलेलं आहे. यावरती थोडीशी पुदिन्याची पावडर, भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि लाल तिखट घेतलेलं आहे. तुम्हाला हव्या त्या कोरड्या चटण्या यावरती घेऊ शकता.
आता बनवलेली हिरवी चटणी थोडीशी यावरती काढून घेतली. तुम्हाला आवडेल त्या प्रमाणात या चटण्या तुम्ही काढून घेऊ शकता. चिंच गुळाची चटणी मी पेपर बॅगमध्ये भरून घेतलेली आहे, म्हणजे वड्यांवरती ते व्यवस्थित आपल्याला काढून घेता येते किंवा चमच्याने सुद्धा प्रत्येक वड्यावरती थोडी थोडी काढून घेऊ शकता. याच्यावरती थोडीशी तिखट बारीक शेव घेतली किंवा तुम्हाला आवडेल तसं तिखट बुंदीसुद्धा वापरू शकता. आता ही प्लेट अशीच थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायची, म्हणजे उन्हाळ्यामध्ये मस्त थंडगार दहीवडे खायला घेऊ शकता. तर हे पहा, अतिशय सोप्या पद्धतीने अगदी परफेक्ट दहीवडे बनवून तयार झालेले आहेत. रंगपंचमीला जर बनवणार असाल किंवा उन्हाळ्यामध्ये कधीही बनवणार असाल तर आदल्या दिवशीच हे वडे तळून स्टोअर करून ठेवू शकता आणि पाहिजे त्यावेळी असे दहीवडे बनवून सर्व्ह करू शकता. आणि हे पहा, अतिशय नाजूक कापसासारखेच मऊ हे वडे बनवून तयार झालेले आहेत. चवीला तर इतके छान लागतात की सगळेजण शंभर टक्के आवडीने खातील. आणि हे पहा, आतून तुम्ही पाहू शकता मस्त जाळी याला सुटलेली आहे. तर या उन्हाळ्यामध्ये या पद्धतीने हे दहीवडे एकदा तरी नक्की करून पहा.